पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणतात. राज्यभरातून देशभरातून अनेक विद्यार्थी पुण्याला शिक्षणासाठी येत असतात. असेच पुण्याबाहेरचे पण पुण्यात शिकायला आलेले एक मुलगा आणि मुलगी असे दोघे मित्रमैत्रीण रात्री अकरा वाजेच्या सुमारास पुण्याच्याच बोपदेव घाटात फिरायला गेले. त्यानंतर तिथे गप्पा मारत निवांत बसले. बोपदेव घाटाच्या एका मोकळ्या पठारावर ते दोघं बसले होते. साधारण तासाभराने बाराच्या आसपास तीन तरुण पोरं तिथे आली. ती पोरं कोण कुठली त्या दोघांना काहीच माहिती नव्हतं, पण त्यांना काही कळायच्या आतच त्या तिघांनी त्या तरुण तरुणीला घेरलं. त्यापैकी त्या तरुणाला तिघांनी मारहाण केली आणि बेल्टने जवळच्या एका झाडाला त्याला बांधून ठेवलं. त्यानंतर त्या तीन नराधमांनी त्या तरुणीवर सामूहिक बलात्कार केला. त्यानंतर त्या तरुण तरुणीला तिथेच त्याच अवस्थेत सोडून ते तिघं पसार झाले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ही घटना उघडकीस आली. पण हे प्रकरण समोर कसं आलं? तर या मुलीसोबत असलेल्या मुलाने तिला दवाखान्यात नेलं. पुण्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी सांगितलं, या तरुणाने आपल्या मैत्रिणीला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये नेलं, पण प्रकरण मेडिको लीगल असल्यामुळे या मुलीला ससूनमध्ये पाठवण्यात आलं. त्यानंतर पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. ससूनमध्ये झालेल्या मेडिकल टेस्टमध्ये या तरुणीवर सामूहिक बलात्कार झाला असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांनी तातडीने सूत्र हातात घेतली. पोलिसांच्या एका पथकाने पीडित तरुणीचा जबाब घेतला तर एका पथकाने घटनास्थळी धाव घेतली. निर्मनुष्य असलेल्या घटनास्थळी पोलिसांनी डॉग स्क्वॉडच्या मदतीने तपास केला. पीडित तरुणीच्या तक्रारीनुसार पोलिसांनी तीन अज्ञात व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल केला. त्यांचा तपास सध्या सुरू आहे. त्यासाठी पोलिसांनी क्राईम ब्रँचची पाच पाच डीबी पथकं अशी दहा पथकं रवाना केली आहेत. दरम्यान आज पाच ऑक्टोबरला सकाळी त्या तीन संशयित आरोपींचं C C T V footage viral झालंय. हा व्हिडिओ शूट होईपर्यंत घटनेला तीस तास उलटून गेल्यानंतर सुद्धा आरोपींचा शोध सुरू होता. त्यातच हा व्हायरल व्हिडिओ समोर आलाय. यामधले तरुण संशयित असल्याचा दावा केला जातोय. पुण्यातील कोंढवा परिसरातला हा व्हिडिओ आहे. बोपदेव घाटात मोबाईल नेटवर्क नसल्यामुळे पोलिसांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. पण आता या फुटेजच्या माध्यमातून काही धागेदोरे हाती लागतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलं. आरोपी पकडले जातील यात काही शंका नाहीये, पण पकडलं गेल्यावर त्यांना शिक्षा काय होणार याबद्दल सोशल मीडियावरती चर्चा युद्ध सुरू आहे. बहुतेकांचं म्हणणं आहे की या तीन नराधमांनी त्या तरुणीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, त्यामुळे या तिघांना सुद्धा अक्षय शिंदेसारखं एन्काउंटर करून मारून टाकायला पाहिजे. पण काही लोक अजूनही त्या मुलीवरच प्रश्न विचारतायत की एवढ्या रात्री ती तिथे का गेली, ज्याच्यासोबत गेली तो तिचा कोण होता, तिला तिथे जायची काय गरज होती. पण त्या तिघांनी जे केलं आहे ते चुकीचं होतं असं कोणी म्हणायला तयार नाहीये.
आजही आपल्याकडे मुलीला रात्री अपरात्री बाहेर जाऊ देत नाही, पण घरातला मुलगा कितीही उशिरा आला तर आत्तापर्यंत कुठे होतास असा प्रश्न विचारत नाही. हा फरक खूप साधा जरी असला तरी खूप खोलचा आहे. पण सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यात नवरात्रीमध्ये स्त्री शक्तीच्या उत्सवामध्ये ही घटना घडणं हे लाजिरवाणी गोष्ट आहे. आपलं काय हो, नेहमीसारखी घटना म्हणून आपण विसरून जाऊ, पण ती पीडित मुलगी, तो पीडित मित्र आणि त्यांचं कुटुंब हे कसं विसरतील?